जेवण म्हटले की मुलांना कंटाळा येतो. मुलांची जेवायची इच्छाच होत नाही. आई जेवणाचे ताट मागे घेऊन पळत असते आणि मुलांचे जेवण तासनतास चालूच असते. बऱ्याच पालकांची आपल्या मुलाबद्दल हीच तक्रार असते की मुल मुलं नीट जेवत नाहीत, तोंडामध्ये घास धरून ठेवतात किंवा काही मुले तोंडातील घास थुंकून देखील देतात. विशेषतः उन्हाळ्यात उष्णतेमुळे मुलांना भूक लागत नाही, जेवण पचत नाही आणि मुलांना जबरदस्तीनं जेवायला दिले तर त्यांच्या अंगी देखील लागत नाही. बाळाला भूक न लागण्याची कारणे. बाळाला भूक न लागण्याचे हे एक महत्त्वाचे कारण आहे. बऱ्याचदा पालकांना असं वाटतं की माझे बाळ व्यवस्थित जेवत नाही, त्याचे वजन खूपच कमी आहे, ते सारखे हे बाळाला काही ना काही खायला देत असतात, त्यामुळे हे हे ना ते खाऊनच पोट भरते आणि बाळ व्यवस्थित जेवत नाही. त्यामुळे असे न करता बाळाचे खाण्याचे व्यवस्थित वेळापत्रक बनवावे. सामान्यतः लहान मुलांच्या पोटात गॅसेस होण्याचे प्रमाण खूप जास्त असते. याचे कारण म्हणजे बाळ हे सॉलिड फूड खायला शिकत असते. कधीकधी तुम्ही बाळाला खूप फास्ट भरवत असाल किंवा बाळ खूप फास्ट खात असेल तर अशावेळी बाळाला गॅसेसचा त्रास होऊ शकतो. बाळाच्या पोटात जर जंत झाले असतील तरी देखील बाळ नीट भूक लागत नाही आणि त्यांचा परिणाम म्हणजे बाळाचे वजन देखील कमी होते, बाळाचे हिमोग्लोबिन आयर्न कमी होते आणि त्याचा परिणाम म्हणजे बाळ चिडचिड करतो, रडतो. जर तुम्ही बाळाला वारंवार तोच पदार्थ देत असाल तर बाळा बाळाला त्याचा कंटाळा येतो. आपण देखील एक पदार्थ जास्त काळ खाऊ शकत नाही. आपल्यासारखाच बाळांनाही एकाच पदार्थाचा कंटाळा येतो. तसेच एकच पदार्थ त्याला दिल्यामुळे त्याचे नीटसे पोषण देखील होत नाही आणि तीच चव असल्यामुळे त्याला खाण्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही. जर बाळ दूध आणि पाणी जास्त पित असेल तर त्यानेच पोट भरते, त्यामुळे देखील जेवणासाठी त्याच्या पोटात जागाच उरत नाही. मुलांच्या भूकवाढीसाठी प्रभावी उपाय. काळ्या मनुका आपली पचनसंस्था चांगली ठेवण्यासाठी खूप फायदेशीर असतात. जर मुले लहान असतील, त्यांना मनुका चावून खाता येत नसतील तर तुम्ही मुलांना काळ्या मनुकाचे पाणी देखील देऊ शकता. गुळामध्ये भरपूर लोह असते, ज्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण उत्तम राखले जाते. मुलांचे जेव्हा हिमोग्लोबिन कमी होते त्यावेळी मुलांना भूक लागत नाही. अशावेळी गूळ किंवा सुंठ मुलांची भूक वाढण्यासाठी रामबाण ठरतात. अर्धा चमचा मधामध्ये आणि एक चतुर्थांश चमचा ताजा आल्याचा रस घालून या मिश्रणाचे चाटण बनवावे आणि सकाळी उपाशीपोटी मुलांना चाटवावे. मधामुळे कफापासून देखील रिलीफ मिळतो आणि आवळ्यामुळे बाळाचे पचन देखील चांगले होईल आणि त्याला चांगली भूक लागेल. एक कप पाण्यामध्ये थोडासा ओवा टाकून ते पाणी व्यवस्थित उकळून घ्या, जेणेकरून ओव्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल. त्यानंतर ते पाणी गा बाळाला गाळून द्या, त्यामुळे या याने देखील पचन चांगले होईल, बाळाची भूक वाढण्यास मदत होईल. तुळस ही अनेक आजारावर उपयोगी असणारी औषधी वनस्पती आहे. तुळशीमुळे सर्दी, कफ, खोकला, व्हायरल इन्फेक्शन यापासून आराम मिळतो. बाळाला बाळाच्या आहारात आल्याचा समावेश असणे देखील गरजेचे आहे. बाळ जर आलं खात नसेल तर थोडासा आल्याचा रस काढून तो मधाबरोबर मिक्स करून बाळाला द्या, त्यामुळे बाळाची भूक वाढायला मदत होईल. बाळ पुदिना जर खात नसेल तर पुदिन्याच्या पानाचा रस काढून तो मधाबरोबर बाळाला द्या, त्यामुळे बाळाची भूक छान वाढेल.